तर तुम्हाला प्रश्न पडला असेल आम्ही दोघे असं का बसलो इथं, तर आपल्या घरात लय गरम होतंय आणि बाहेर सगळं ऊनच आहे, त्यामुळं लाईट पण गेली म्हणून आम्ही दोघी बसलो इकडं बाहेर. आता तुम्ही तर बघत असता मुंबईला पुण्याला प्रमाणाच्या बाहेर पाऊस चालू आहे, बातम्याला तुम्ही बघतच असता, आम्ही पण बातम्याला बघतो की प्रमाणाच्या बाहेर असा पाऊस चालू आहे ना की लोकांच्या घरात पाणी सगळं चाललंय, रस्त्याने सगळं पाणी, बस अर्ध्या बुडायला लागल्यात पाण्यात, इतका पाऊस सगळीकडे मुंबईला पुण्याला. पण आपल्या इकडे हो का ऊन पडलंय सगळं, तुम्हाला दिसतंय का सगळं ऊनच आहे. तर कोणा कोणा सूर्य बघायला भेटत नसेल बरं का, पण आमच्या इकडं सूर्य असा ठळठळीत दिसतोय उन्हाचा, दिसतंय का तुम्हाला बघा. इतकं ऊन प्रमाणाच्या बाहेर आमच्या इथं आहे की उन्हात बसू वाटा नाही आम्हाला, गरम व्हायला लागलंय घरात म्हणून आम्ही बाहेर येऊन बसलोय. आणि सगळीकडे पाऊस चालू आहे. आपल्या इथं तळवट बांधलेला बघा, दिसत असेल तुम्हाला काळ्या कलरचा आहे का नाही श्राव?
हा.
त्या तळवाटाच्या इथं येऊन बसलोय दोघी मायले की आम्ही, कारण की घरात बी लय गरम होतंय.
तलवटपची तलवटपची ना डोळा बांधलाय.
दोरा बांधलाय ना.
हा, कपडे टाकाय.
तर सगळीकडे पाऊस चालू आहे बरं का, आमच्या इकडे बी होता पाऊस, नव्हता असं नाही, दोन तीन दिवस आमच्याकडे बी पाऊस होता. तुम्हाला दिसत पण असं आपल्या दारातल्या अंगणात पण असं सगळं सुकून गेलंय सगळं, दोन तीन दिवस पाऊस होता. पण आता इतकं ऊन पडलंय की अंगणातला पाण्याचा टिपका सुद्धा कुठंच दिसत नाही, सगळं ऊन असं सुकून गेलंय उन्हाने. इतकं आपल्या इकडे आता ऊन पडलंय आणि लोकांच्या इकडे पाऊस, घरात पाणी चाललंय लोकांच्या, आहे का नाही श्राव?
हम्म.
तर झालं का जेवण सगळ्यांचं? आमचं जेवण करून आम्ही बसलोय. आता इथं उन्हाळ्याने लाईटी पण चालल्यात आमच्या इथं.
मम्मी मम्मीने ना माझ्या छाती
अं, आणि नदीला भरपूर असं पाणी वाढलंय, प्रमाणाच्या बाहेर नदीला पाणी वाढलंय बरं का.
मम्मीने छाती
मी जाणार आहे तुम्हाला नदी पण दाखवायला, आपल्या इथली भीमा नदी प्रमाणाच्या बाहेर भरली, कारण की पुण्यात तर भरपूर पाऊस चालू असतोय, मग नदीला आपल्या इकडे पाणी येतंय, पण नदीला पाणी येतंय पण आपल्या घरी नळाला पाणी सुटलेलं नाही. आपले भांडे सगळे रिकामे पडले, तर आज काम करायला सुद्धा पाणी नाही घरात. तुम्हाला दिसतंय का भांडे सगळे, म्हणजे सगळे भांडे रिकामे पडले, घरात काहीच काम करायला पाणी नाही, धुवून धुवायला भांडे घासायला पाणीच राहिलं नाही आपल्या इथं. तर हे भांडे बघा सगळे असेच रिकामेच पडलेत, इकडं बी रिकामे भांडे दिसतील तुम्हाला. आणि ड्रमात बी पाणी मी तुम्हाला दाखवते, सगळा ड्रम आपला रिकामा झालाय, नाही तर टाकी गच भरून असती. दिसते का तुम्हाला टाकीत पाणीच नाही अजिबात कसलंच. तर ही सगळं कशामुळे झालं तुम्हाला माहिती आहे का? कारण की आपल्या इकडे नदीला पाणी वाढतं आणि नदीला पाणी वाढलं का आपल्या ज्या पाण्याच्या मोटरी असतात, ज्या आपल्या घरोघरी पाणी सोडतात, ते नदीच्या मोटरी पाण्यात बुडायल्यात. आता ते काढूस तर काढायच्या, मग त्याच्यानंतर आपल्या घरी पाणी सुटणार आहे असं आहे. मग आता लोकांना जे काढायला जाणार मोटर त्यांचं बी म्हणजे धोक्याचंच काम असतं नाही का, पाणी वाढलं नाही का की कशी ते मोटर पाण्यातनं काढायला द्यायची बाहेर. त्यामुळं दोन तीन दिवस झालं आपल्या इकडे काय पाणी सुटलंच नाही. आता जावं ते मोटर पाण्यातनं बाहेर काढतील आणि दुसरीकडे जोडतील, त्या टायमाला आपल्याला घरी पाणी, तवर पाणी नाही. आता इतका पाऊस येतोय, लोकांच्या घरात पाणी शिरायला लागलं, त्यांना धुणे भांडे करायची गरजच नाही, बघ दारात पाणी त्यांच्या. पण आपल्या नदीला एवढं पाणी वाढून सुद्धा आपल्याला घरी पाणी नाही, आज कशालाच पाणी नाही घरी.
आता जेवण केलं आणि बसलोय निवांत, काय करणार आता. थोड्या वेळाने बघू काय तर करावं लागेल, कुठनं तर आणावं लागेल पाणी, कारण की बरेच लोकांच्या घरी बोर येतं, आपल्याकडे बोर नाही पाण्याचा, नाही तर आपली बी पंचायत उठली नसती. आणि ज्या ज्या घरी बोर आहे पाण्याचा ते आता कामाला गेलेत उन्हात आणायचं कामाला असतात, ती काय दुपारचे घरी नसतात. आता ती लोकं आली कामावर ना, मग त्यांच्याकडनं आपण पाणी घ्यायचं, अर्धा ड्रम भरायचा, त्यानंतर काम करायचं, धुणं भांडी, तवर आपल्याला काम करायला पाणी नाही. मग काय करायचं, मग बसायचं निवांत. दोन तीन दिवस झाले मी ब्लॉग काय टाकलेच नव्हते, म्हणजे टाकायला जमलंच नाही मला घरातल्या कामांनी. आणि त्याच्यात मी म्हणलं आता जाऊन दे, दोन तीन दिवस झालं ब्लॉग टाकले नाही, मग आज टाकावं, कारण की टाईम भेटला नाही म्हणून मी ब्लॉग टाकलेच नाही. तर बहिणींनो भावांनो, तुम्ही कोणत्या गावाकडनं म्हणजे कोणत्या गावाकडनं किंवा शहरातनं आमची व्हिडिओ बघता मला कमेंट करून सांगा, कारण की प्रत्येक गावाला प्रत्येक शहराला आपला व्हिडिओ जाते का नाही हे जी मला म्हणजे उत्सुकता लागली बरं का. तुम्ही तुमच्या गावाचं शहराचं नाव सांगितलं तर मला पण कळन माझे व्हिडिओ किती लांब जातात ती, त्यामुळं मला कमेंट करून नक्की सांगा. नक्की म्हणजे नक्की कमेंट करून सांगा. मी तुम्हाला मन कमेंट करा आणि तुम्ही करणार नाही असं करू नका, मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. आम्ही म्हणजे तुम्ही माझे व्हिडिओ कुठनं बघता, म्हणजे मला पण भारी वाटेल ना माझे व्हिडिओ इतके लांब जातात म्हणून, किंवा जवळ जात असले तर जवळ जातात बाई आपले व्हिडिओ, असं मला काहीतरी कळायला पाहिजे का नाही थोडंफार तर माझे व्हिडिओ कुठवर जातात ते. त्यामुळं मला कमेंट करून सांगा माझे व्हिडिओ कुठं कुठं जातात ते. ए काय करती?
काही नाही, काही नाही बसले.
हा काय काहीच करत नाही सोय, नुसतीच बसली वे.
हम्म. हम्म.
तिला काय घरात बसू वाटा ना म्हणून बसलोय बाहेर येऊन. तर पाठीमागं दिसतंय का आमच्या प्रमाणाच्या बाहेर ऊन पडलंय, व्हिडिओ मध्ये दिसतंय ह्यांना सगळ्यांना आपल्या इकडे पाठीमागं किती ऊन आहे ते. जेवली का ग?
जेवले.
काय खाल्लं?
भेंडी चपाती.
भेंडी चपाती खाल्ली का?
हम्म.
तिची आवडती भेंडी, तिला भेंडी लय आवडती, लय ती भेंडी खाते हे का नाही ग?
हम्म.
ह्या टायमिंगला म्हणजे ह्या महिन्यात पतवर आहे ना आपल्या इथं हे सगळं अंगण दिसतंय ना, हे सगळं गवताने गच्च भरलेलं असतंय. इकडं पण तुम्ही बघू शकता हे सगळं अंगण सगळं असं भरलेलं असतंय गवताने सगळं. पण ह्यावेळेस काय पाऊस आपल्या इकडं जरा कमी आहे, त्यामुळं गवत आलं नाही अजून कुठं. इकडं पाठीमागं आलं तर थोडं, त्याच्यावर औषध टाकलंय आपण. आणि इकडं आपल्या अंगणात आलंच नाही, तर अंगणात लय गवत येतं आणि पावसाने लगेच काढायला पण येत नाही. पाऊस एकसारखा चालू असला ना, गवत वाढलं ना, जेव्हा पाऊस थांबत आणि असं ऊन कडक पडन त्यानंतरच आपल्या गवत काढायला येतंय. पण आता काय ह्या वेळेस आपल्या दारात तसं काय झालंच नाही, पाणी साठतच नाही दारात आपल्या, एवढा पाऊसच नाही पाणी साठण्यासारखं, म्हणून आपल्या दारात अजून काय गवत उगवलं नाही. म्हणजे पाऊस पाहिजेच ना, लय लोकांचं नुकसान होतंय पाऊस नसल्यावर, पाऊस पाहिजेच. आणि आम्हाला तर पावसाचा काहीच उपयोग व्हाय नाही, पाऊस येऊन सुद्धा आम्हाला पाणी नाही, नदी गच भरली तरी. आता कधी पाणी सुटतंय काय नाही, आम्हाला आता पंचायतच पडली मोठी पाण्याची. कुठं जायचं का पाणी आणायला?
हापसा म्हणतात ना, तसले हापसा ते असते, ती बी आमच्या इथं जवळ नाही, लई लांब आहे हापसा, त्यामुळे मी जात नाही. कारण की मला नाही इतक्या लांबनं पाणी आणायला होणारच नाही, त्यामुळे मी जात नाही. आता हिचे पप्पा आल्यावर कामावरनं बघू कोणी बोर चालू केला तर आणायचं त्यांच्यातनं पाणी, नाही तर हिचे पप्पा आले का मग आम्ही दोघं जण जाणार. हापसा पण लई लांब आहे इथून, लय म्हणजे भरपूर लांब आहे असा, त्यामुळे एकटीला आणता येणार नाही मला. मग आम्ही दोघं पण जाणार, तिकडून हापशावरनं पाणी आणणार. कारण की आम्हाला कसलंच काम करायला कसलं घरात पाणीच नाही तर काय करायचं, कवर बसायचं असंच हातावर हात धरून. आता काहीतरी पाण्याची सोय करते, नाही तर हिचे पप्पा गेलेत, आले ना कामावरनं, मग त्याच्यानंतर तर आम्ही पाणी घेऊन येईन. हे तर काय पोरी मोठ्या पण नाहीत जाऊन आम्ही पटकन पाणी घेऊन यायला. मोठे आहे ती गेली शाळेत, पाचवीला आहे ती गेली शाळेत, हे अंगणवाडीला हे बसली घरीच, आज नाही गेली शाळेत. आणि जे दिवशी पाऊस होता ना, थोडासा होता लय नव्हता, त्या दिवशी गेलती शाळेत हे. आणि आता ऊन पडलंय मरणाचं, तर आता नाही जाईना शाळेत. इकडे बघितलं का इकडे बघती, इकडे बघितलं का इकडे बघती का ग. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, असेच नवीन नवीन ब्लॉग मी तुमच्यासाठी बनवत राहीन.
बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा, अन असेच नवीन नवीन मी ब्लॉग तुमच्यासाठी बनवत राहीन, कारण की म- माझ्या आयुष्यात, माझ्या घरात, आमच्या नाही का असं छोट्याशा फॅमिलीत काय चाललंय मी नवीन नवीन रोज ब्लॉगमध्ये दाखवत जाईन. पण मला नक्की कमेंट करून सांगा की माझे ब्लॉग तुम्ही कुठून बघतात. बाय.
बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.